नमस्कार सर्वांना. कौन मारा को? कौन मारा संजय?
मम्मी को.
मम्मी को? मम्मी है, ब- ठीक है, मम्मी आई. मम्मी को किसने मारा?
मम्मी को.
किसने मारा?
मम्मी को छोरी मारा, छोरी.
हाँ?
छोरी मारा.
कौन मारा?
छोरी.
छोरी मारा? किस छोरी को? कौन कौन छोरी है? उसका नाम क्या है?
उनका नाम है छोरी.
उसका नाम है छोरी. अच्छा, तुम्हारा नाम क्या है?
मेरा नाम है मम्मा.
मम्मा. अच्छा, वो छोरी है और तुम मम्मा हो. अच्छा, और मैं कौन हूँ?
मैं कैसे कहाँ है?
हाँ?
कैसे?
कचरा?
हाँ.
कौन सा कचर भाई?
मुझे आपका नहीं है वो तो.
कितना बात करते हैं संजना.
मुझे मेरा कहाँ है?
कहाँ है?
कैसे?
कचर कहाँ से आया?
उधर उधर.
उधर. अब किस लिए रो रहा था तुम?
मुझे आंटी, यो आंटी ने लाया.
आंटी ने लाया.
दादू बाबा.
दादू बर्फ नहीं खा रहा, पाणी पी रहा है. बघा, आज बिंदी लेके आ जाए. रडत होती. पिलूचं कागद फाडून आली. पे- हे पुस्तक पि- दीदी का क्यों फाड़ दिया? हाँ, बाद में. तर दादू पिलूचं फाडून आले, क- हे फाडून आले अं, पुस्तक. त्यामुळे पिलू खवळली का माझ मेरा फाड दिया, रुक मम्मी को बताओ. तिच्या आधी येऊन रडून मला सांगती, मम्मीने फाडली. आज सोनू खूप जोरात पडलाय बरं का. लई काळजी लागलेली. तुम्हाला दाखवते कसा पडलाय तो. किशाच्या मेरे को बिंदी लेके आ जा राजा. थांबा, दाखवते. पिलू बघा अशी झोपलेली आहे. थोडंसं वर करते. आणि सोनू कैसे गिर गया? ताबडतोबड तुमच्या जावाई बापू गेलेले. तुम्हाला दाखवते. लय घाबरलेली. सोनू असा कसा? तो म्हणतोय मम्मी, हे बघा पूर्ण, हे बघा, एवढी मोठी पॅन्ट कशी फाटली असेल हे बघा. सोनूचं म्हणजे काहीच राहिलेलं नाही, असं पूर्ण फाटलेलं आहे. हे बघा, इथनं इथपर्यंत असं सगळं. त्याला एक कपडा लागलेला पायपिंग म्हणून, तो पण फाटलाय. आणि म्हणतोय दादा की मम्मा, वो अभी फट गई, अभी कुछ नहीं हो सकता उसकी, कुछ नहीं. तर मी म्हटलं, थांब, तुला करून दाखवते. कपडा नाही फाटला, पूर्ण असे शिलाई आहेत ना, पुढचे मागचे, मग खालचा भाग म्हणजे पायापर्यंत असं पूर्ण फाटलेलं आहे. तर खेळणे काय ते ना, सोनू खेळ गेला होता. जावाई बापू तुमच्या घरी सुट्टीवर आहेत म्हणून बरं झालं. खेळाय गेला आणि स्कूलमध्ये स्पोर्ट वो मत कर, अ, ते ये गिर जाएगा. तर आता मी इकडं हॉलमध्ये बसले, कारण तिकडं प अभ्यास चाललाय. गायूचा पप्पा घेते आणि सोनू बसलाय. तर मला फोन आला ऑफिसवरून, मी उचलला. तर म्हटलं मम्मा, मी म्हणजे सोनूचा आवाज का? मम्मा, मैं गिर गया, पॅन्ट भेज दो. मग त्याला ग्रे पॅन्ट पाठवली आणि पप्पा पाच दहा मिनिटानंतर आले. तोपर्यंत ऑफिसमध्ये बसलेला गप्प. आणि इतका जोरात पडलाय ना, खूप जोरात पडलाय.
बघा, खूप जोरात पडलाय. मग काय लागलेलं नाही त्याला, खरंच सुद्धा नाही आलेली. तर मला चॅलेंज देते, मम्मा उसका कुछ नहीं हो सकता. तर मशीन नाही चालवायची, पण काय करू आता, तेल बिल काय केलेलं नाही दादूसाठी म्हणून चालवायची आपण आता. आता बघा किती फाटलेलं आहे सगळं आणि सोनूला कुठंच लागलेलं नाही. आता कशी रडत होती बघितलं का? लडकीने मारा, लडकीने मारा म्हणते.
क्या करके दिखाते थे?
उस लडकीने मारा. ऐका बघा. ये
मम्मा क्या खा रही हो?
हाँ.
मम्मा, चॉक खा रही है.
चॉक नहीं है पागल, ये मुंह में पकड़ के सिलाई लगा रही हूँ.
हाँ, खा रही है तो क्या आ रही है?
बघितलं का? बघितलं का कसं म्हणतंय, चॉक खा रही है. ये क्या- ये ऐसे ऐसा गडाचा चॉकचा आरोप लावते बघ, बघितलं का मला? तर आता आपण शिवून आपण बघू शेम होतंय का. आता बघा की बसना पण झालंय, काय खरं नाही. पावसाने एवढी गंमत केली आहे, तुम्हाला काय सांगू. आमच्याकडून सुद्धा एक चूक झालेली आहे खूप मोठी. पाऊस तर येत नाही. सुईला कशी धागा लावायचा हे दाखवते मी. दाखव बिनाच असं केलं ना. बघूया आता सगळे ब्लाऊज माझे डिझाईन डिझाईन टाकून बनवायचे बाजूला वगैरे. हे बघा. आता असं आहे, उलटी करून घेऊया पॅन्टीला. किशोर्या बेटा है राजा तू हम्म?
हाँ,
बेटा है. तर हे बघा, पूर्ण असं काहीच भाग राहिलेला नाही सोनूचा. हे बघा, सगळं इकडून तिकडून आतर कोपाल निघा. मी इतकी घाबरलेली का नाही तुम्हाला खरं सांगते, खूप घाबरलेली. आता सोनूनं चॅलेंज लावले की पॅन्ट व्यवस्थित होणार नाही, कारण मम्मी कधीच घालू शकणार नाही अशी पॅन्ट होणार आहे, म्हणून त्यानं चॅलेंज लावलंय. गायू बसली राणी, अ, लडकीने मारा, छोरीने मारा, गुजराती केम छो सगळं बोलायला लागले. तर चला, सोनूची जी आपल्या चॅलेंज आहे पुरं होतंय का बघू. मागं पुढं घेऊन का नाही शिलाई डबल टिबल मारणार आहे मी, अ, कारण परत अ, असं म्हणजे घडूनही आणि कुठलीच मुलं पडूनही तुम्हाला एक सरप्राईज देणार आहे लवकरच. आणि ही बघा, पूर्ण अशी पॅन्ट शिलाई मारून घेते आणि वरनं पण ही एक एक शिलाई मारून घेते, कारण सोनू खूप, मी खूप घाबरलेली फोन आल्यावर खरं सांगते. आणि ती पॅन्ट फाटू द्या, कपडे फाटू द्या, काय नाही. तर झाली पॅन्ट आपली शिवून. सोनूला पण दाखवू, तुम्ही पण बघा कशी शिवली. तर हे बघा, गाय खूप दमवते, ठीक आहे, खूप दमवते. आता माझी झाली पॅन्ट. <coughs> माझ्या बाळाला थोडं पण नाही लागलं, तीच खूप चांगलं आहे. पाण्या पावसाचा दिवस आहे आणि तुमच्यासाठी लवकरच एक गुड न्यूज देणार आहे शाळेबद्दलच. तर ठीक आहे, लवकरच देईन. ती काम झाल्याशिवाय अं, देणं ठीक नाही. लय वेळा असं चूक झालेली आहे आणि झालेलंच नाही, म्हणून का नाही होताच तुम्हाला गुड न्यूज देणार आहे. तर बघा, पॅन्ट सोनू म्हणत होता अजिबात नाही होणार मम्मी, तर हाय तशीच पॅन्ट शिवून झाली का नाही, जशी शिलाई फक्त शिलाईच गेली की. तर हे बघा, हाय तशीच पॅन्ट झाली का,
मैंने काटा गायू,
हे बघा मागं
मैंने काटा.
हाय तशीच झाली, चारी बाजूने शिलाई मारल्या, हाय तशीच झाली, कुठंच काय नाही, शिलाईवर शिलाई.
मैंने वो दादू ले गया अपने साथ. अभी आया था दादू, वो ले गया.
ते बारकं बारकं कसं खेळतंय, डोक्यात खाजवायला लागलंय का, घाम एवढा आहे, कूलर चालू होऊन पण काय फायदा नाही.
ये दादू के पास.
तर चला काळजी घ्या. त्या दोघी बहिणीला मोबाईल देते आणि आता मशीन हॉलमध्ये आणले थोड्या टायमाला, तेल नाही केलेलं जाचायला लागलंय हो म्हणून ऑइल करायचं आहे.
नहीं दूंगी मैं तेरे को चाकू. तूने मुझे चाकू नहीं दिया था ना, मैं नहीं दूंगी.
ठीक आहे, तर बाय बाय.
हाँ, मैं तेरे को चाकू नहीं दूंगी.
काय करू आता, गरमी खूप आहे, फॅन आहे वर, हात माझा थटल, उंच आहे मी खूप, त्यामुळं भीती वाटते.
तुझे नहीं दूंगी. हाँ.
पिलू कंगी करू आले ना बेटा, बारकीचं पण कंगी करायचं आहे.
हाँ.
कि किशा बाय करतो ब तोंडावर का नाही हे लय व्हायला लागलंय. मला पिंपल्स येत नाहीत पण चेहरा लय खराब झालाय आता घरी जाऊन ही तब्येत खराब.
मम्मी मंदा.
हा बघितलं का? अगं आई सोड तिकडे, हे बघितलं का? चला बाय, काळजी घ्या, धन्यवाद, बाय करतो. बघितलं तर चला काळजी घ्या.
Bye, love you. Bye.